रेल्वे स्थानकाचा अंदाज न आल्याने पाय घसरून एक दिव्यांग व्यक्ती रेल्वे रुळावर पडून जखमी झाल्याची घटना अंबरनाथमध्ये घडली असून ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. दरम्यान या दिव्यांगाचे प्राण एम एस एफ जवानाच्या सतर्कतेमुळे वाचले असून एम एस एफ जवान अमोल देवरे यांच्या धाडसाचे आणि कर्तव्य दक्षतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. अंबरनाथ रेल्वे स्थानकावर बी एम सी कर्मचारी असलेले सिद्धनाथ माने हे दोन जून रोजी संध्याकाळी सातच्या सुमारास सी एस टीवरून कर्जत दिशेने जाणाऱ्या ट्रेनची वाट पाहत होते. याचवेळी स्थानकावर लोकल आल्याची घोषणा झाली असता ते लोकल पकडण्यासाठी पुढे सरसावले. मात्र स्थानकाचा अंदाज न आल्याने त्यांचा पाय घसरून ते थेट रुळावर कोसळले. या घटनेत माने गंभीर जखमी झाले असून कर्तव्यावर असलेले एम एस एफ जवान अमोल देवरे यांनी सर्वात पहिले लोकल थांबवत रुळाकडे धाव घेतली. यावेळी आपल्या जीवाची पर्वा न करताच त्यांनी स्थानकावरून उडी मारून दिव्यांगाचे प्राण वाचवले. यामध्ये काही प्रवाशांनी देखील त्यांची मदत केली असून माने यांना तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. अपघाताची ही सर्व चित्तथरारक घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून अमोल देवरे यांच्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे.